दप्तरमुक्त शनिवार अंतर्गत आपण एक मजेशीर खेळ घेत आहोत. त्या खेळाचं नाव आहे, काय नाव आहे? संगीत चप्पल. तर तुम्ही सगळ्यांनी चप्पल घातलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे? चप्पल काढायची, आपल्या समोर ठेवायची, नाही का, सरकवायचे आहे. काढा आणि समोर ठेवा. आणि त्याच्यानंतर आपण आता एक चप्पल बाजूला काढून ठेवायची आहे, ठीक आहे. एक चप्पल कोणती तरी बाजूला अलग काढून ठेवा. आता हा जिगर आपला जेव्हा बँड वाजवेल तेव्हा आपल्याला काय करायचं आहे? गोल गोल फिरायचं आहे. आणि जेव्हा बँड वाजवणं बंद होईल तेव्हा कोणत्या तरी चप्पल समोर, आपली चप्पल नाही, कोणत्याही चप्पल समोर तुम्हाला उभे राहायचं आहे. ज्याला चप्पल भेटणार नाही तो आउट. ओके, चला रेडी. एक चप्पल काढली का? हा, काढली ना एक. हा, चला ओके, चला जिगर सुरू कर. हा हा, कोणाला सापडली चप्पल? चप्पल पहा ना. अजून करायचं आहे, चप्पलच्या समोर समजा जागा असेल तर आपल्या तिथं राहायचं आहे ना. पहा ना, एकाच्या मागं कशाला तुम्ही हे करता, समजलं? आणि चप्पलेच्या दूर राहा. आणि हा चला सुरू कर. कोणाला कोणाला चप्पल नाही भेटली रे? सुरू कर. हा हा, कोणाला चप्पल नाही मिळाली? गेले वृक्षित आउट. ओके, एक चप्पल काढा. बघा कोणाला चप्पल नाही भेटली, कोणाला नाही मिळाली? हा, कोणाला नाही मिळाली चप्पल? अच्छा ओके, आर्यन आउट.
आरोही आउट. कोणाला मिळाले? अरे आर्यन आउट. चला, एक चप्पल काढा. आउट नाही, ते कायरा त्याच जागेवर आली ना. चार चपला आणि पाच विद्यार्थी. चला, ठीक आहे, ओके, स्टार्ट. हा, कोण आहे? वेदांत का? निघला वेदांत, निघला. हा, वेदांत आउट. तीन चप्पल आणि चार विद्यार्थी आहे. बघूया आपण आता. चला, स्टार्ट.
काय ओ समर्थ बाहेर.
समर्थ, समर्थ आउट. चला, आता दोन चप्पल आणि तीन विद्यार्थी. बघूया आपण आता. चला, स्टार्ट. वंश आउट. चला, आता कुमोद आणि कायरामध्ये आता फायनल. कायरा आणि कुमोद, चप्पल आहे एक. चला, स्टार्ट. चला, कुमोद जिंकला, टाळ्या वाजवा.